माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन पहाट उपक्रमाअंतर्गत मोहोळ पोलीस ठाण्याच्या वतीने चिंचोली काठी येथे पारधी समाजातील एकशे पंधरा कुटुंबासमवेत दीपावली सण उत्साह साजरा करण्यात आला. या उपक्रमाचा एक भाग म्हणून समाजातील कुटुंबांना दीपावलीनिमित्त फराळ व संसारोपयोगी साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष मच्छिंद्र काळे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांचा वृक्षभेट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित पारधी समाजातील महिला, पुरुष आणि तरुणांना अधीक्षक कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी एकात्मिक प्रकल्प विकास आणि पारधी समाजासाठी उपलब्ध असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देखील दिली. सुरक्षित तरुणांना शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. महिलांसाठी शिलाई मशीन, पापड तयार करण्याचे यंत्र, पिठाची गिरणी यासारख्या सुविधा अनुदानावरती उपलब्ध करून देण्याचे नियोजन आखले गेले असून या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी केले. या कार्यक्रमाला भांबेवाडी, नरखेड, चिंचोलीकाठी, भोयरे आदी समाजातील पारधी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Hemant Shedge, police head constable Gajanan Mali, Dayanand Hembade, Sandeep Sawant, Amol Jagtap, Shri Dawale, Swapnil Kuber तसेच आदिवासी पारधी संघटनेचे मस्जिद काळे, जेऊर काळे यांच्यासह सुमारे दीडशे समाजबांधव उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.